जागृत महाराष्ट्र न्यूजचा सहावा वर्धापन दिन आणि राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा. जागृत महाराष्ट्र न्यूज आपल्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त एक भव्य राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा आयोजित करत आहे. हा कार्यक्रम एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा या वेळेत मेयर हॉल, अंधेरी पश्चिम येथे पार पडणार आहे. संपादक अमोल भालेराव यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवला जात आहे. गेल्या सहा वर्षापासून जागृत महाराष्ट्र हे माध्यम समाजातील तळागाळातील लोकांचे प्रश्न, समस्या मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम करत आहे.
Shivshakti co op housing limited Andheri पश्चिम येथील सोसायटीत विविध विकास कामाची पूर्तता झाल्यानंतर रहिवाशांच्या वतीने खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. आमदार निधीतून करण्यात आलेल्या सुशोभीकरण, लादीकरण, मलनिसारण, वाहिनी दुरुस्ती आणि प्रवेशद्वाराच्या कामाबद्दल विभाग प्रमुख आमदार ॲडव्होकेट अनिल परब यांचे तसेच अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांचे सोसायटीतील व्यवस्थापन समिती आणि रहिवाशांनी शतशः आभार मानले. या विशेष प्रसंगी शाखा प्रमुख दीपक सनस, महिला संघटिका स्वाती तावडे, अंधेरी विधानसभा समन्वयक सुनील जैन खाबिया, महिला विधानसभा संघटिका वीना टॉक, स्वाती घोसाळकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. स्थानिक रहिवाशांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी आमदार ॲडव्होकेट अनिल परब यांनी उपस्थित रहिवाशांना संबोधित करताना सांगितले की संजय मानाजी कदम यांच्या माध्यमातून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून इथल्या नागरिकांच्या समस्या प्रामाणिकपणे सोडवत आलो आहोत. तुमच्या आशीर्वादाने ही सेवा भविष्यातही अखंड सुरू राहील.
शिवशक्ती इंदिरानगर सोसायटीच्या नवनिर्वाचित कमिटीने त्यांच्या विभागातील लोकांसाठी काही नागरी सुविधांची कामं माझ्याकडे दिली होती आणि माझ्या निधीतनं ती आज पूर्ण झालेली आहेत. त्याच्यामुळे लोकांना दिलेला शब्द शाखा प्रमुखांनी पूर्ण केला, म्हणून त्यांचे सगळ्यांचे आभार मानण्यासाठी मी त्या.
जागृत महाराष्ट्राशी बोलताना महिला संघटिका स्वाती तावडे म्हणाल्या, गेल्या अनेक वर्षापासून सोसायटीतील नागरिकांना पायाभूत सुविधांच्या अभावामुळे त्रास सहन करावा लागत होता. आम्ही संजय मानाजी कदम यांच्याकडे गेलो आणि त्यांनी लगेच पुढाकार घेऊन कामे मार्गी लावली. यासाठी आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज हे अ, इथले स्थानिक लोक आहेत, त्यांची अ, जी का हे होती सोसायटी फाउंड फाउंड नव्हती, ती आता फाउंड झालेली आहे. आणि त्यांची सोसायटी फाउंड झाल्यानंतर अ, आमचे कदम साहेब आहेत, त्यांनी अ, त्यांच्याकडे ही सोसायटी गेली आणि सांगितलं की आम्हाला इथे स्थानिक लोकांना भरपूर अ, त्रास होतोय, खाली तळाला खूप माती आणि खड्डे वगैरे आहे, तर त्यांच्यासाठी कॉन्क्रीट करून अ, हे करून सोसायटीला एक नाव द्यायचं होतं फाउंड म्हणून.
अंधेरी शिवशक्ती सोसायटी ही माझ्यासाठी नवीन नाही, कारण इथे मी दोन वेळा नगरसेविका होती. मी या लोकांची भरपूर सेवा केली आहे आणि मला आज हा आनंद आहे की कधी मी पण यांची सेवा केली होती आणि आज आमच्या शिवसेना नेत्याच्या हातून या विभागाचं काम होत आहे. या लोकांसाठी काही आम्ही करू शकलो, आम्ही त्यांना म्हणजे आम्हाला त्याबद्दल खूप आनंद होतोय. एवढ्या मोठ्या नेत्यापर्यंत आमचे लोक पोचले आणि नेता स्वतः इथे येऊन करतात म्हणजे हे खूप भाग्याची गोष्ट आहे.
विधानसभा संघटक कदम sanjaykadam साहेब यांच्याकडे जाऊन त्यांनी आपली अ, कैफियत मांडली. त्यानंतर कदम साहेबांनी अ, आमचे इथले स्थानिक शाखा प्रमुख आहेत अ, दीपक सनस सर, त्यांना त्यांच्याकडे यांची जबाबदारी दिली. सोसायटींना पा- पाठवलं आणि सोसायटी आणि क- दीपक सनस साहेब यांनी जाऊन आमचे आमदार अ, नेते, उपनेते, आमदार यांच्या फंडातून हे सगळं काम अ, अनिल परब साहेब त्यांच्या अ, फंडातून हे सगळं काम त्यांनी करून घेतलंय.
दीपक साहेबांनी आम्हाला खूप मदत केली. ते होते म्हणून सगळं झालं, आमचं इलेक्शन झालं. कारण आमच्या सोसायटीचं शिवशक्तीमध्ये चाळीस वर्ष इलेक्शन झालं नव्हतं आणि ते आता झालं आमचं इलेक्शन आणि छान प्रगतीने लोकांनी पण छान प्रतिसाद दिला आम्हाला. आणि आता हा आम्ही सगळा परिसर जो केला आहे ते कदम साहेबांमुळे झाला आहे. म्हणजे दीपक दादांनी त्यांच्याकडे मागणी केली आणि अ, त्यांनी आम्हाला लगेच अनिल परब साहेबांकडे भेट करून दिली आणि आमचा फंड पास केला.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.